आता युद्ध आकाशात लढली जात आहेत, त्यामुळे आकाशात कोण वरचढ ठरतं ही गोष्ट जय पराजय ठरवते. युद्धात आधुनिक लढाऊ विमानं ही कोणत्याही देशाच्या सैन्याचं प्रतीक मानलं जातं. अमेरिकेचे एफ फोर्टी सेवन, रशियाचे एस यू फिफ्टी सेवन आणि चीनचं जे थर्टी फाईव्ह ए हे पाचव्या आणि सहाव्या पिढीचे लढाऊ विमानं आकाशात वर्चस्व मिळवण्यासाठी सज्ज आहेत. मात्र खरोखरच कोणतं विमान सर्वोत्तम आहे आणि भारताच्या स्वदेशी ए एम सी ए प्रकल्पासमोर काय आव्हान आहेत हेही पाहणं महत्त्वाचं आहे. तर चला पाहूयात आकाशात कुणाचं आहे वर्चस्व. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. अमेरिकेचं एफ फोर्टी सेवन हे सहाव्या पिढीचं स्टेल्थ लढाऊ विमान आहे, जे बोईंगने नेक्स्ट जनरेशन एअर डोमिनन्स अंतर्गत विकसित केलं आहे. दोन हजार वीस पासून विकसित केलेलं हे विमान दोन हजार एकोणतीस पर्यंत युद्धासाठी सज्ज होईल. याचा वेग मॅक दोन पेक्षा जास्त आहे आणि एक हजार नॉटिकल मैलाहून अधिक रेंज आहे. त्याचबरोबर स्टेल्थ प्लस प्लस तंत्रज्ञान हे विमान रडार आणि इन्फ्रारेड सेन्सर्सना चकवा देतं. रशियाचे S U fifty seven Felon हेही पाचव्या पिढीचं स्टेल्थ विमान. या लढाऊ विमानानं दोन हजार दहामध्ये पहिल्यांदा उड्डाण केलं. ते दोन हजार वीसमध्ये रशियन हवाई दलात दाखल झाले. हे विमान मॅक दोन वेग आणि तीन हजार पाचशे किमी रेंजसह सुपरक्रूज क्षमतेचं आहे. मात्र त्याची स्टेल्थ क्षमता मर्यादित आहे, कारण त्याची radar cross section zero point one ते झिरो पॉईंट फाय चौरस मीटर इतकी आहे. चीनचं जे थर्टी फाय ए हे शेनयांग एफ सी थर्टी वनचं विकसित व्हर्जन आहे. हे लढाऊ विमान नौदल ऑपरेशनसाठी खास विकसित केलं आहे. दोन हजार चोवीसच्या झुहाई एअर शोमध्ये या विमानाचा समावेश करण्यात आला होता. हे विमान मॅक वन पॉईंट एट वेग आणि दोन हजार किमी रेंजसह येतं आणि या विमानाच्या स्टेल्थ क्षमतेची तुलना ही एफ पस्तीसशी केली जाते. अमेरिकेच्या एफ फोर्टी सेवन या लढाऊ विमानात स्टेल्थ प्लस प्लस तंत्रज्ञान, अत्याधुनिक सेन्सर फ्युजन, ए आय आधारित डेटा नेटवर्किंग
आणि Y F Q forty two, Y F Q forty four यासारख्या ड्रोन्स या अत्याधुनिक सुविधा आहेत.
या विमानाची क्षमता ही एफ ट्वेंटी टू पेक्षा सत्तर टक्के अधिक आहे. एका विमानाची किंमत एकशे साठ ते तीनशे दशलक्ष डॉलर्स इतकी आहे. रशियाच्या एस यू फिफ्टी सेवन या लढाऊ विमानाचाही आकाशात मोठा दबदबा आहे. हे विमान वेगवान आहे. या विमानातून शस्त्रांचा प्रभावी मारा करता येतो. सध्या रशिया आणि युक्रेन यांच्यात युद्ध सुरू असल्यानं एस यू फिफ्टी सेवन विमानाच्या उत्पादनावर परिणाम झाला आहे. आतापर्यंत किमान चाळीस विमानं तयार करण्यात आली आहेत. अमेरिका आणि रशियाच्या लढाऊ विमानांच्या तोडीस तोड म्हणून चीननेही जे थर्टी फाय ए या लढाऊ विमानाची निर्मिती केली आहे. मात्र याचा वापर हा नौदल ऑपरेशनसाठी उपयुक्त आहे. या विमानाची किंमत ही सत्तर ते नव्वद दशलक्ष डॉलर्स आहे. चीन पाकिस्तानला जे थर्टी फाय ए विमान दोन हजार सव्वीस पर्यंत देणं अपेक्षित मानलं जात आहे. मात्र याचं इंजिन शक्ती कमकुवत असल्याची चर्चा आहे. त्यातच चीनने हे विमान तयार करताना F thirty five, F twenty टूची नक्कल केल्याचा आरोपही होतोय. या तिन्ही लढाऊ विमानांचा विचार करता कोणत्या देशाचं विमान आकाशात वर्चस्व गाजवेल असा प्रश्न पडला असेल तर तेही जाणून घेऊयात.
अमेरिकेचं एफ फोर्टी सेव्हनचं सहाव्या पिढीचं तंत्रज्ञान, सर्वोत्तम स्टेल्थ आणि ड्रोन्सचा वापर असल्यामुळे ते सर्वात पुढे आहे. ते चीनच्या एच क्यू नाईन आणि रशियाचे एस फोर हंड्रेड मिसाईल सिस्टम्सना चकवा देतं. तर रशियाचे एस यू फिफ्टी सेवन हे लढाऊ विमान वेग आणि चपळ हालचालींसाठी प्रसिद्ध आहे. चीनचं जे थर्टी फाय ए हे नौदल ऑपरेशनसाठी उपयुक्त आहे. त्यामुळे सध्या तरी आकाशातही अमेरिकेचं वर्चस्व आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एकूणच या तिन्ही देशांचा विचार करता भारत कोणत्या स्थानी आहे हेही पाहणं महत्त्वाचं आहे. भारतासाठी ही शर्यत अतिशय महत्त्वाची आहे. चीनकडे तीनशेहून अधिक जे ट्वेंटी आणि जे थर्टी फाय विमान आहेत, तर पाकिस्तान दोन हजार सव्वीस पर्यंत चीनकडून जे थर्टी फाय ए घेणार आहे. भारताकडे सध्या छत्तीस राफेल आणि S U thirty M K I आहेत, मात्र पाचव्या किंवा सहाव्या पिढीचं कोणतंही लढाऊ विमान नाही. अमेरिकेने एफ थर्टी फाय आणि एफ फोर्टी सेवन तर रशियाने एस यू फिफ्टी सेवनची ऑफर भारताला दिली आहे. भारताच्या स्वदेशी ॲडव्हान्स मीडियम कॉम्बॅट एअरक्राफ्ट म्हणजेच ए एम सी ए दोन हजार पस्तीस पर्यंत पाचव्या पिढीच्या विमानाची निर्मिती करेल. मात्र त्यासाठी अमेरिका, रशिया आणि चीनच्या लढाऊ विमान निर्मितीच्या वेगाचाही विचार करावा लागेल. एकूणच आकाशातील वर्चस्वाची लढाई भारत चीन नव्हे तर अमेरिका आणि रशियाचीच आहे असंच म्हणावं लागेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.